होय कशी आले नाही, माझ्या कानावर आलंय की सावकारानं म्हणजे सावकाराने सावकाराच्या पोराला आणि तुला घराबाहेर काढलंय म्हणे, पार्वतीच्या घरी राहते म्हणे. आणि आज हळदी कुंकाचा कार्यक्रम होता की शांताबाईच्या इथं, आली नाही काय? म्हणजे का तुला बोलवलं नाही? अहो काजल काकू, मग तुमच्या कानावर आलाय म्हटल्यानंतर तुम्हाला सगळं माहीतच असेल की मग. हा, माझं लग्न कसं झालं, काय झालं हे आता तुमच्या कानावर आलं. मी आता तुम्हाला तर असं विचारू शकत नाही की तुमच्या कानावर आलं म्हणजे कुणी सांगितलं तुम्हाला. उघड उघडच आहे ना हो, शांताबाईने सांगितलं असेल. शांताबाईला सगळं माहीत आहे ना, हं? त्याच्यामुळे शांताबाईने सांगितलं असेल. आणि हळदी कुंकाला आहे ना मला नाही सांगितलं शांताबाईने. काय माहिती आहे का, ती मला शत्रू मानते ना म्हणून सनी नाही सांगितलं. आणि मला काय फरक नाही पडत, नाही सांगितलं तर नाही सांगितलं. अगं नाही बाई, शांताबाईने नाही मला काय सांगितलं, असंच उडत उडत आलंय. शांताबाईचं कशाला नाव घेते उगाच, परत अजून शांताबाईला विनाकारण तू भांडायला जायची बाय. अगं नाही ग शालिनी, सहज मला भेटली म्हणून मी म्हणलं की हळदी कुंकूला तुला नाही सांगितलं का? नाही सांगितलं मला. आणि मी तुम्हाला सांगितलं ना, मला आहे ना नाही सांगितलं तर काय फरक नाही पडत म्हणून. हं? त्याच्यामुळे काय माहिती आहे का, आणि तुम्ही जर म्हणताय का ना शांताबाईचं नाव हे सगळं माहिती आहे, त्या शांताबाईने तुम्हाला सांगितलंय आहे का नाही? हा, माझ्या साड्या करत असेल, चुकल्या करत असेल लय शांताबाई. अगं बाय, भांडणाचं तोंडच आहे बाय. चांगलं विचारा म्हणलं इथं थांबले होते म्हणून म्हणलं बोलावं दोन शब्द, भांडाय सुटायला लागली ही एक बाई. अगं तसं काय नाही बघ शालिनी. बरं ठीक आहे, चल जाऊ का मी? आपलं तू दिसली होती म्हणून बोलली बाय मी. आली मोठी शांताबाईची चमची कुठली. संजना अचानकच फोन नाही केला, काय नाही केला. हा अगं रिया वहिनी, काय सांगू, मला तुझी लय आठवण येत होती आणि तुझ्यासोबत असं झालं मला लय वाईट वाटलं माहितीये का. मला आईबाबांनी असं सांगितलं ना तर मला एवढं एवढं म्हणजे मी लय रडले, आधी लय रडले माहितीये का. देवाच्या मंदिरात गेले आणि देवाला म्हणलं की देवा का रे तू असं केलं माझ्या वहिनीसोबत, म्हणलं माझ्या रिया वहिनीसोबत तिने काय तुझं वाईट केलं होतं की तिच्यासोबत तू असं केलं म्हणलं. म्हणून म्हणलं मी आत्ताच्या आत्ता म्हणलं रिया वहिनीला भेटूनच येते म्हणलं. आणि मी आईला सांगितलं की मी कॉलेजला चालली आहे, पण परत कॉलेजमध्ये मनच लागा ना अगं माझं. मग मी म्हणलं चला म्हणलं रिया वहिनीला भेटूनच येते म्हणलं. संजना अशी का बोलते? बहुतेक ॲक्सिडेंट झाला, बाळाला काचत ठेवले म्हणून म्हणत असेल. अगं संजना जाऊ दे की आता काय, आता तो आहे ना काचमध्ये ठेवलेला आहे माहिती आहे का. मी आता आहे ना म्हणजे मम्मीला विचारलेलं, मम्मी म्हणली की 2-4 दिवसांनी आहे ना डॉक्टरने बोलवलंय आणि त्याची तब्येत बरी आहे आता, त्याला घेऊन यायचंय माहिती आहे का. पण जाऊ दे ना, बघ आपलं होय, बघ माझं बाळ वाचलं, मुलगा झाला, ह्यातमध्ये मी खुश आहे. ॲक्सिडेंट झाला म्हणजे काय असं नाही की मी वाचले हेच महत्त्वाचं आहे ना गं. मला माझ्या बाळाला काय झालं नाही ही किती चांगली गोष्ट आहे, ही विचार कर ना. अच्छा, म्हणजे ही चांगले स्वप्न बघते बाळाचं की काचत ठेवलंय काचत ठेवलंय, बिंडोकच आहे, एवढं पण कळत नाहीये का की. अगं अरे या वहिनी तसं नाही, कसं आहे माहिती आहे का तुला काही गोष्टी काय माहिती आहे का, तुला खंबीरपणे आहे ना हे सगळं तुला अक्षरशः मला सांगूशी वाटतंय, तुझ्यापासून काही लपू सुद्धा वाटत नाही माहिती आहे का. पण आता काय माहीत तुझ्यापासून सगळ्यांनीच लपवलंय, तुझ्या जन्मदात्या आईबापाने सुद्धा लपवलंय माहिती आहे का. पण तुला दुःख नाही व्हावं म्हणून, पण ही गोष्ट तुला कधीतरी कळणारच आहे का नाही सांग बरं. म्हणून मला असं वाटलं की तुला नको अंधारात ठेवायला, तुला उजेडातच आणावा म्हणून मी खास आले माहिती आहे का.
अंधारात उजेडात काय बोलते संजना? स्पष्ट बोल, काय काय लपवलंय? आणि माझ्या आईबापाने काय लपवलंय माझ्यापासून? आणि सगळ्यांनी काय लपवलंय? हा, काय झालं? हे बघ संजना, मला उगाच आहे ना, हे बघ, आधीच आहे ना माझं लय मोठं ऑपरेशन झालेलं आहे आणि मी मला ना जास्त वेळ बसता पण येत नाही अगं, खरं सांगते मी, माहिती आहे का? त्याच्यामुळे तू स्पष्ट सांग, काय झालंय, काय काय लपवलंय माझ्यापासून? काय माझ्या माझ्या बाळाला काय झालंय का? हा, का दुसरं काय आहे? हे बघ रिया वहिनी, तुला सगळ्यांनी हे तुझ्यापासून हेच लपवलंय की तुझं बाळ आहे ना काचत ठेवलं, काचत ठेवलं असं म्हणतात आहे ना. मान्य आहे, मुलगा झाला होता, पण तो मुलगा राहिलेला नाहीये, मेला तो मुलगा, माहिती आहे का? एक्सपायर झाला. कारण तुला सगळं खोटं सांगितले. विचार तुझ्या आईबापाला. बरं ठीक आहे, मी जाऊ का मग? आणि शांत राहा जरा, लय विचार करू नको. संजना, तू किती खालच्या थराला जाऊन मला त्रास द्यायला इकडं पण आली ग. आ, तिथं होती तरी पण तिथं पण मला प्रेग्नेंटमध्ये सगळं त्रास दिला तू, कामं करत होती सगळी, मी तरी तुला तिथं इथं माझ्या आईबाबाच्या इथं मी आराम करण्यासाठी आली आहे आणि आता तू अक्षरशः असं असं माझ्या डोक्यात भरून सनी मला मारायचा विचार करते का? हा, हे बघ संजना, तू जा, तू जा इथून. मला माहित आहे, मला माहित आहे तू माझी सख्खी नणंद आहे, तरी सुद्धा मी तुला अक्षरशः म्हणते की माझ्या घराबाहेर हो. माझ्या आईबापाच्या इथं यायचं तुला काही अधिकार नाहीये. हा, माझ्या आईबापाच्या इथं येऊन पण मला दुखवते का तू? हा, माझ्या बाळाविषयी असं वाईट साईड बोलतीस? बघ रिया वहिनी, मी खरं तेच सांगते. तुला असं वाटत असेल की संजना मला कधी चांगलं बोलत नाही, चांगलं बोलत नाही, पण हेच खरं या. ही संजना तुला कधी ना चांगलं बोलणारी आता तुझ्यासमोर खरं बोलतीय. तुझं बाळ राहिलेलं नाहीये ह्या जगामध्ये आणि हे सगळं तुझ्यापासून लपवलंय. संजना, उठ इथून, इथून उठ आणि आत्ताच्या आता घराबाहेर हो. उठ लवकर, असं बोलू नकोस माझ्या बाळाला. ए, काय झालं? काय रिया, रिया, काय काय झालं रडायला? काय एवढं मोठे आरडत होती संजना? का ग, काय झालं? काय झालं का काय? म्हणजे काय काय झालं? आई, आई, ह्या ह्या संजनाला आहे ना, संजनाला घराबाहेर हाकल लवकर. माझ्या बाळाविषयी अभद्र बोलतीय. बघ काय बोलते ती, तिला सांग लवकर. हा, इथं माझ्या माझ्या आईबाबाच्या इथं येऊन सनी मला भेटायला आली का मला दुखवायला आली? आई, आई, हिला सांग लवकर जायला. ती काय म्हणती बघ, तुझं बाळ आहे ना, तुझं बाळ काचत नाही ठेवलं, ह्या जगात नाहीये म्हणते ती. माझं बाळ माराय आली माझ्या बाळाला संजना. बघ आई, तिला हाकल आपल्या घरात. तिकडं पण मला लय त्रास देत होती ना, आता माझ्या आईबापाच्या इथं आली तरी त्रास देते. असं कुठे ननद असते का आई? लाव ना तिला घराबाहेर, माझ्या बाळाविषयी अभद्र बोलते. काय ग संजना, हा, तू कशासाठी आली इथं? तिला भेटायला आली ना? तुझ्या वहिनीला भेटायला आली ना? तिला रडवते का? तुला माहित नाहीये तिचं मोठं ऑपरेशन झालंय म्हणून? हा, हे बघ, तुला हात जोडते बाई, असं काही बोलू नकोस तिला, जा. अहो काकू, मी काय खोटं बोलली सांगा ना. नाही नाही, मी काय खोटं बोलली? मान्य आहे ना, मान्य आहे. बघा, हे बघा, मुलगा झाला होता, पण तो खरंच राहिलाय का? आणि तसं पण आहे ना, रिया वहिनीला कधी ना कधी कळणारच आहे ना, मग कशाला लपवलं तिच्यापासून? उलट तुम्ही तिला आहे ना अक्षरशः तिला उलट आशा लावताय. तिला लवकरात लवकर कळलं तर ती त्यातून पटकन बाहेर येईल. मी चांगल्यासाठीच बोलली तिला आणि चांगल्यासाठी सांगितलंय. तुम्ही कशाला खोटं बोलताय?
हे बघ रिया वहिनी, मी जे काय आता बोलले ना खरंच ते बोलले, खोटं बोलले नाहीये. आणि मला तुझी काळजी वाटते म्हणूनच सांगितलं मी. तू आहे ना ह्या सदम्यामधून पटकन बाहेर यावी, लवकर इसरावं म्हणून मी बोलले तुला. हे बघ, तुझं बाळ राहिलेलं नाहीये, मुलगा झाला होता आणि तुला म्हणतात ना काचत ठेवलं काचत ठेवलं, तर काचत ठेवलेलं वगैरे नाहीये. तू आई असून तुला मुलाचा चेहरा तरी दाखवला का? नाही दाखवला ना. मग ह्याच्यावरूनच ओळख ना, एवढी कशी बुद्धून एवढी कशी बुळी ग तू. हा, मी सांगायचं काम केलं आणि तुला आहे ना तुझी काळजी वाटते म्हणूनच तुला आहे ना लवकर सदम्यात बाहेर यावं, तू एक्सेप्ट करावं म्हणून मी तुला बोलले. काकू असं लपवू नका, तिला कधी ना कधी कळणारच आणि सांगावंच लागणार आहे. येते मी. आई, आई तू तू माझी शपथ घे बरं, तुम्ही माझ्यापासून लपवलंय का? माझं बाळ राहिलं नाहीये का आई? माझं बाळ सुरक्षित आहे ना गं आई? माझं बाळ काचत आहे ना गं आई? सांग ना माझं बाळ कुठे आहे आई? संजना बोलते ती खरं आहे का आई? आई सांग ना, माझी शपथ घे आई, सांग ना माझ्या बाळाला काय झालंय? खरंच नाहीये का ह्या दुनियामध्ये माझं बाळ आई? सांग ना गं आई. आई अगं बोल ना आई, सांग ना ग, मला लय कसं तरी व्हायला लागले. खरंच माझं बाळ नाहीये का ग आई? बघ पुरी, आपल्या नशिबात जे काय झालंय ते बघ होणारच होतं कधी ना कधी. आहे तू आहे. आम्ही तुला आहे ना सगळ्यांनी सगळ्यांनी का नाही सांगितलं माहित आहे ना बाळा? तुझं एवढं मोठं ऑपरेशन झालं होतं, ऍक्सिडेंट झाला होता, तुला काय नाही हो म्हणून नाही सांगितलं, म्हणून खोटं खोटं सांगितलं की बाळाला काचत ठेवलंय म्हणून. डॉक्टरांनी पण सांगितलं की तुला लगेच नको सांगायला म्हणून, तुझ्या जीवाला धोका होता बाय म्हणून नाही सांगितलं ग. उद्या तुला काय झालं असतं तर आम्ही काय केलं असतं सांग ना बाय, काय केलं असतं? काय म्हणजे म्हणजे माझं बाळ राहिलेलं नाही आई, माझं बाळ आई, माझं बाळ, मला त्याचा चेहरा सुद्धा बघायला भेटला नाही आई. मी काय पाप केलं होतं का आई? माझं बाळ मला देवापासून, देवाने माझं बाळ माझ्यापासून हिरवून घेतलं आई. माझं बाळ मला त्याचा चेहरा सुद्धा बघायला दिला नाही आई. ए ए पुरे, ए पुरे, रडू नको रडू नको, तुला त्रास होईल, डॉक्टरांनी आराम करायला सांगितलंय. हा हे बघ, तुला कधी ना कधी आम्ही सांगणारच होतो अगं, कधी ना कधी कळणार होतं तुला. हा पण तुला त्रास नको व्हायला सांगितलं ना. जेव्हा तुझा ऍक्सिडेंट झाला का नाही, तुमच्या जीवाला धोका होता, बाळाच्या पण तुझ्या पण जीवाला धोका होता. मग सांग बरं काय करणार? अगं आमची पोरगी आम्हाला भेटली. हा अगं आई परत होशील तू, परत आई होशील, पण मला माहित आहे ग त्या पोरामध्ये आपण त्या बाळामध्ये लय स्वप्न बघितली होती, पण ती स्वप्न नाहीत ग आपली पूर्ण झाली बाय. होतील परत परत होईल की काय, परत तू आई होणार नाही का? हा रडू नको रडू नको. हे बघ हे बघ, जरा थोडंसं थोडंसं चांगलं चांगलं तू का नाही थोडं आराम कर बाय, आराम कर. आता काय करू, तू तू रिया नको ना टेन्शन घेऊ ग. मला तर काय बोलावं तुला काही सुचना नाही अगं. त्या संजनाचा गोळा उठला.
आई, मला खूपच वाईट वाटतंय ग. आदित्यनी तर लय स्वप्न बघितली होते त्या बाळामध्ये, माहितीये का? आम्ही दोघं असं सतत म्हणायचो की हा मुलगा झाला तर हे नाव ठेवायचं, मुलगी झाली तर हे नाव ठेवायचं. आम्ही लय स्वप्न बघितलं होतं. आणि आई, माझ्या सासू सासऱ्यांनी पण खूप स्वप्न बघितलेली ग. माझ्यासोबत असं का झालं ग आई? सांग ना, का झालं, का झालं? अरे रडू नको, रडू नको बाई. हा, आराम कर तू. तू तू जरा शांत राहते का? शांत राहते का? हा, थांब मी काय करते, आबासाहेबांना फोन करते जरा. हा, तू शांत राहा बरं जरा. तू डोक्याला ताप करून घेशील, उद्या तुला काय झालं तर काय करायचं? हा रिया, ए रिया, रिया, डोळा उघड रिया.
हा हॅलो, हा बोल की रियाची आई.
हॅलो, हा अहो ऐका की, ऐका की, हो का? ए, रिया, रिया, हो रिया बेशुद्ध पडले का काय? काय कळणार नाही. डोळा उघडा नाही, डोळा पांढरं केलं आणि बेशुद्ध पडले का काहीच कळा नाही. या ना, या लवकर घरी या, घरी. तुम्ही कुठं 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 आहे तुम्ही? घरी या.
काय काय खाल्लं बिल्लं नव्हतं काय तिने? हा, डॉक्टरने सांगितलं ना तिला आराम हे कर म्हणून सनी. आणि तुला काय होतं काळजी घ्यायला तिची? खायला हे देत जा ना. कसं काय, एक काम कर, पाणी पाणी तर थोडं तोंडावर आणि हे कर जरा, पाणी बिणी पाचवर आलोच मी.
अहो खाल्लं नाही, सगळं सगळं झालं होतं तिचं, सगळं व्यवस्थित होती पोरगी आपली.
मग काय झालं अचानक?
अहो आबासाहेब, तुम्ही तुम्ही घरी या ना, घरी या, मी सांगते सगळं. ते संजना मुर्दा बसवला, ते संजना आली होती आणि आणि सगळं सगळं रियाला सगळं कळालंय. ती बाळाविषयी कळालंय, बाळ राहिलं नाही म्हणून सनी लय रडत होती आणि रडत रडत बेशुद्ध पडली पोरगी. मला काय सुधारा नाही, काय होय नाही, काय करावं ते, काय रियाला काय झालं तर काय करायचं आपण? या लवकर तुम्ही, जिथं असेल तिथं घरी लवकर.
यायला सकाळ. हा, तिने कशाला सांगितलं लगेच? बरं बरं ठीक आहे. आता जरा मी थोडंसं लांब या, मला यायला वेळ लागेल जरा. एक काम कर तू, बरं ठीक आहे, थांब थांब, मी शांतवहिनीला फोन करतो. हा, शांतवहिनीला फोन करून सनी बोलून घेतो. तू इकडे हे करतो, मी सांगतो शांतवहिनीला. हा, ठेव ठेव, करतो फोन मी शांतवहिनीला, घाबरू नको.
हा सांगा, लवकर सांगा.
काय हो, काय झालं आबासाहेब? काय नाही डॉक्टर साहेब, ते काय झालं, ती रियाला सगळं कळालंय माझ्या पुरीला, तर त्यामुळं काय आहे, बेशुद्ध पडली वाटतं. तर येत आहे का जरा? चला बरं. आता तुम्ही मला महत्त्वाचं काय सांगायचं होतं माझ्या पुरीविषयी म्हणून तुम्ही इकडे बोलवलं मला, पण आता पोरगीच बेशुद्ध पडली. चला बरं, चला, काय जास्त काय लांब नाही, अर्ध्या तासात येऊ लगेच माघारी मग. हां, चला बरं. अहो मी तुम्हाला सांगितलं होतं ना त्यांना आता एवढ्यात लगेच कळून देऊ नका म्हणून. हा, त्यांच्या जीवाला सुद्धा धोका असू शकतो. बरोबर ठीक आहे, ठीक आहे, चला चला, काढा गाडी, जाऊ मग.